দেখ <shod> <mermaidounded> दिवस लाखो लोक कोल्हापूर मध्ये गणेशाच्या दर्शनाला येत होते आज गणरायाचं विसर्जन करत असताना या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी सामान्याच्या अडचणींचं देखील विसर्जन व्हावे अशी गणरायाचरणी प्रार्थना Sabar dia papa. Oh. Jala. Amba amba

कोल्हापूरच्या गणेशोत्सवाच्या एकूण कार्यक्रमामध्ये आनंद चतुर्थीच्या मिरवणुकीचा उद्घाटनाचा कार्यक्रम हा तुकाराम मागील तरुण मंडळाच्या गणेशोत्सव मंडळाच्या या मानाच्या गणपतीपासून सुरुवात सुरुवात होतोय अतिशय आनंदात उत्साहात या ठिकाणी सुरुवात झालेला आहे आनंद चतुर्थीच्या निमित्तानं कोल्हापूर सुद्धा आज दिवसभर या सगळ्या आनंदात अतिशय उत्साहानं सहभागी होणार आहे या सगळ्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण शुभेच्छा देऊया गणेश गणेश जय रोटी से दुर्गासी कंधे धरते मान प्रताप जय देव जय देव जय मंगल मूर्ति हरष मात्रे मान का जय देव जय देव भक्त कच्चे रवाने जोली गुमराह कंदानाथ की रोटी पूजदा गबजाली कने आओ धीरे झंडी छटकते साहेब आप को तेल किया और साहेब आप को वर्गी का संगत वो घर को सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या एकूणच सगळ्या उत्सवांच्या मध्ये आज गणेश मिरवणुकीला आनंद चतुर्थीच्या दिवशी सुरुवात झालेली आहे मानाच्या गणपतीचं पूजन आणि मिरवणुकीचे उद्घाटन सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे आता सगळेच गणेशोत्सवाची मंडळ या सगळ्या संपूर्ण मिरवणुकीमध्ये सुरुवात झालेली आहे कोल्हापूरच्या कोल्हापूर शहराच्या आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या गणेशोत्सवाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे परंपरा आहे त्या परंपरेला साजेल शोभेल अशा पद्धतीनं सर्वच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपल्या आपल्या पद्धतीनं संपूर्ण या गणेशोत्सवामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात या सगळ्याचा आजच्या उत्साह आपल्या सर्वांना दिसून येईल मी सर्व गणेश भक्तांना विनंती करेन की या विसर्जन मिरवणुकीचा आनंद अतिशय शांततेचा आपण घ्या प्रशासनानं जे नियोजन केलेलं आहे त्या नियोजनाच्या माध्यमातून आपण संमेलन झाला आणि कोल्हापूरच्या परंपरेला साजेल शोभेल अशा पद्धतीने हा विसर्जन मिरवणुकीचा आनंद सुद्धा संपूर्ण जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी घ्यावा यासाठी आपण सगळ्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धती आपण गणपती बाबत काय मागितलेलं आहे कारण राज्यामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित असेल पाहायला मिळेल खर तर गणपती बाप्पा ह्या श्री गणेशा करून आपण सगळ्या चांगल्या कामांची शुभारंभ आपण सुरुवात करत असतो त्यामुळे गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असताना या राज्यातल्या सर्व नागरिकांना अधिक प्रगतीचे उत्साहाचे आणि आनंदाचे क्षण त्यांच्या आयुष्यामध्ये यावेत यासाठी महायुद्ध सरकाराने आम्ही सगळेजण जे काम करतोय त्या आशीर्वाद मिळावा आणि सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यामध्ये खूप आनंदाचे क्षण देण्यासाठी आम्हाला सगळ्यांना प्रेरणा द्याव्या गणपतीची प्रार्थना तर या सगळ्या नुकसान भरपाई बद्दल अवकाळी पावसाची ज्या पद्धतीची परिस्थिती आपण बघितली मे महिन्यापासून पाऊस पडतोय आणि संपूर्ण गणेशोत्सव सुद्धा आपण सगळेजण पावसातच आपण साजरा करतोय इतक्या कालावधीमध्ये पाऊस पडणे हे साहजिकच संपूर्ण शेतकऱ्यांच्यासाठी असेल आणि शासन म्हणून आमच्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा एक गांभीर्याचा विषय आहे परंतु कुठल्याही शेतकऱ्याला अशा ह्या सगळ्या नैसर्गिक जी परिस्थिती आहे त्यामध्ये सुद्धा जी योग्य मदत करायला पाहिजे त्यासाठी शासन सर्व मदत करेल गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन सुरू आहे अंमलबजावणी कुठंतरी आज गणेशोत्सव आहे आपण सगळेजण त्याचा आनंद लोक या सगळ्या प्रश्नांसाठी सुद्धा गणपती बाप्पाच्या आशीर्वाद आणि सगळे मार्ग काढणार आहोत शेवटी शासन हे सगळ्यांसाठी आहे कर्मचाऱ्यांच्यासाठी आहे नागरिकांच्यासाठी आहे समाजासाठी आहे त्यामुळे त्या सगळ्यांना सुद्धा गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने योग्य मार्ग काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत धन्यवाद